नमस्कार मित्रांनो, ठाण्यात राजकारण तापलं. भाजपाच्या कट्टर विरोधक एकनाथ शिंदेसोबत बीजेपीला शिवसेनेने दिला धक्का. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात कायम उलटपालट होत असते आणि आता ठाण्यातही दिसून येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने भाजपाला जोरदार धक्का दिला आहे आणि तो कसा दिला आहे हे आपण सविस्तर आणि थोडक्यात बघून घेणार आहोत. उल्हासनगर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेनेने भाजपाचा कट्टर विरोधक असलेला ओमी कलानी यांच्या टीम ओमी कलानी सोबत हात मिळवणी केली आहे. मग अचानक युतीची घोषणा का झाली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शनिवारी रात्री उशिरा आयोजित केलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत शिवसेना आणि पीओके यांच्या युतीची घोषणा करण्यात आली. ही युती उल्हासनगरच्या राजकारणात एक मोठा वळण मानले जात आहे, कारण कलानी कुटुंब आणि भाजप यांच्यात अनेक वर्षापासून राजकीय वैर आहे. राजकीय वर्तुळात अनेक वर्षापासून तुरुंगात असलेले सुरेश उर्फ पप्पू कलानी सध्या बाहेर आहेत आणि ते पुन्हा राजकारणात सक्रिय झाले आहेत. त्यामुळे कलानी कुटुंबाचे महत्त्व पुन्हा एकदा वाढले आहे. महापालिका आणि विधानसभा निवडणुकीत भाजप आणि कलानी एकमेकांना सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे त्यांच्यातील वैर वाढत गेले आहेत. शिंदे आणि कलानी यांच्यात वाढलेली जवळकी काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या लोकसभा निवडणुकीत टीओकेने शिवसेना आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा पाठिंबा दिला होता. तेव्हापासून शिंदे आणि कलानी यांच्यात जवळकी वाढली. शहरात दोस्ती या गठबंधन असे बॅनरही झळकले होते. एका धार्मिक कार्यक्रमादरम्यान खासदार शिंदे आणि ओमी कलानी एकाच गाडीतून प्रवास करताना दिसले, त्यामुळे त्यांच्यात अधिक सलोख निर्माण झाल्याचे संकेत मिळाले. त्यानंतर कलानींनी स्थानिक समस्यावर चर्चा करण्यासाठी शिंदे यांच्या निवासस्थानी सुद्धा भेट दिली होती. हे सर्व घडत असताना भाजपने कलानीच्या काही निष्ठावंत कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात सामील करून घेतले होते. त्यामुळे भाजपने कलानींना धक्का देण्याचा प्रयत्न केला, पण आता शिवसेनेसोबत युती करून कलानीने भाजपच्या खेळीला प्रत्युत्तर दिलं आहे. मग भाजपची काय आहे भूमिका याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सध्याच्या परिस्थितीत शिवसेना आणि पीओके यांच्या या युतीमुळे उल्हासनगरच्या राजकारणात भाजपची पुढील रणनीती कायम असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही युती भाजपसाठी एक मोठे आव्हान आहे. आता भाजप या आव्हानाला कसे तोंड देतो हे येणाऱ्या काळात ठरेल. ठाण्याच्या राजकारणात सध्या घडलेल्या या उलटफेर आगामी काळात अनेक नवे बदल फेर दिसून येण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.